काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी सरकारच्या प्रतिनिधींच्या भेटीसाठी ठिय्या आंदोलन केलं. विधानभवन परिसरात त्यांनी ठिय्या मांडला आहे. सरकारच्या प्रतिनिधींची
सरकारच्या प्रतिनिधिमंडळाशी चर्चा करून देणे हे काम पोलीस न करता हे बळाचा वापर करून त्यांनी ज्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांवर या ठिकाणी अन्याय केला, त्यांना ज्या पद्धतीनं हाताळलं, हे सर्व मानव अधिकारांचं स्पष्ट स्वरूपाचं उल्लंघन आहे.
तुम्ही या ठिकाणी किती वेळ बसणार आहेत? atul londhe बसलेले, हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले, सरकारचा प्रतिनिधी येईपर्यंत वेळ लागेल, तुम्ही किती वेळ इथे बसून राहणार रस्त्यावरती?
नाही, आमच्या संघटनेचे लोक जर आंदोलन करत असतील त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही स्वाभाविक स्वरूपाची आमची भूमिका आहे आणि सरकारचा आणि त्यांचा संवाद सुरू करून देणं हे कर्तव्य आमचं आहे आणि जोपर्यंत संवाद सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहू.
तर आपण पाहतो की या ठिकाणी काँग्रेस
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.